नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर मला हे स्वयंपाक खोली आहे आणि स्वयंपाक खोलीचे हाल तुम्ही पाहू राहिले असाल काय झाले, कारण 2-3 दिवसाचं पाणी एकसारखं जे चालू होतं त्या 2-3 दिवसाच्या पाण्यानं पावसानं आमच्या स्वयंपाक खोलीचे हे हाल करून ठेवले. कंटिन्यू स्वयंपाक खोली गळत होती. जसं की मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं की कंटिन्यू स्वयंपाक खोली गळणे चालू आहे म्हणून पाणी टपटप टपटप पत्र्यातून खाली पडते. आता पत्रे दिसत असतील तुम्हाला की जुने हात लय दिवसापासूनचे ते पत्रे आत टीन आहे ते लय दिवस झाले. आता ते टीन काहीतरी सडले, कुठेतरी त्याला छिद्र पडले, त्याच्यानं ते पाणी पाझरून खाली पडते. आता दुसरे टीन आणू, दुसरे टीन टाकून देऊ. आता एवढी तर सध्या कंडिशन नाही आहे. तर आता टीन बदलायसाठी बी पैसे लागतातच आणि सध्या ते कंडिशन नाही आहे, कारण अडचण shetkari आहे म्हटल्यावर अडचण येतेच. तर जे गोष्ट आता करायची ते थोड्या दिवसानं होते पूर्ण, ठीक आहे होते, पण आता ज्या वस्तूची सध्या गरज आहे ते वस्तू 2 महिन्यांना आम्ही घेऊ शकतो अशी आमची परिस्थिती असते. तर ते नाही तर या पाण्याचं काहीतरी म्हणजे स्वयंपाक खोलीचं काहीतरी संरक्षण झालं पाहिजे किंवा मग आम्हाला स्वयंपाक करायला थोडी तरी जागा राहिली पाहिजे. यासाठी मग असा 3 फुटाचा एक कागद आणला. तो कागद तेवढा टिनावर टाकून द्यासाठी की जेणेकरून निदान एवढा pavasala तरी निघाला पाहिजे. आता जेमतेम 1 महिना होत आला, 3 महिने राहिले. आता 3 महिने राहिले तर काही कंटिन्यू पाणी येतच नाही असं नसते. कसं 8 दिवस पाणी आला तर एकसारखं 8 दिवस जरी झडी असली तरी 2-3 दिवस उघाड असते. 2-3 दिवस उघाड असली तरी मग 2-3 दिवस पाणी असते. किंवा मग एखाद्या वेळेस काय होतं, रात्रीचं पाणी येते, दिवसभर पाणी येत नाही, रात्रीच्या टायमाला पाणी येते, असं चालू असते. तर आमची एवढी परिस्थिती बेकार झाली होती या 2-3 दिवसात. म्हणजे पहिले एवढी गय नाही, आता जसं pavasala सुरू झाला तसं फक्त एकाच जागी टपटप टपटप चालू होतं फक्त. तर एकाच जागी चालू असल्याकारणानं काही आम्ही एवढा लोड घेतला नाही, कारण एकाच जागी आहे आणि जिथं आम्ही स्वयंपाक करत नाही तिथं नाही आहे, म्हणजे चुलीपाशी नव्हतं, गॅसपाशी नव्हतं, एकदम मधात होतं. तर मग मधात असल्या कारणानं असं वाटलं थोडंसंच आहे, तेवढं टपकलं ते काही हरकत नाही, तेवढं ॲडजस्टमेंट आपण करू शकतो. पण त्या दिवशी काय झालं, वानराची एवढी लाट आली, ते घराहून गेली. आता वानरं माकडं आता त्याचं काय हातचं असते का, पण ते त्यानं जशी उडी मारली तशी ते टीन पहिलेच कमजोर आणि त्याच्यात ते सगळे तुटफूट झाले.
ते तुटफूट झाल्याच्यानं म्हणजे जास्त चिरल्या गेले आणि ते जास्त चिरल्या कारणानं मग सगळं पाणी 2-3 दिवस एक तर कंटिन्यू पाणी, त्याच्यात त्या वानरानं उडी मारली, म्हणजे ते टिनं अजूनच खराब झाले. मग ते कंटिन्यू मग पाणी पडणंच सुरू स्वयंपाक खोलीत. आता हेच एवढी एक खोली आहे आम्हाला स्वयंपाक करायला, कारण त्या दोन रूम ज्या आहेत त्या दोन रूममध्ये तर स्वयंपाक करता येत नाही, कारण एक रूम सासू सासरे असतात तिकडच्या रूममध्ये आणि इकडची आमची रूम आहे. तर स्वयंपाक करायचा काही तिथं विषयच येत नाही, कारण दोन्ही रूम काही एवढ्या मोठ्या नाहीत की त्याच्यात किचन ओटा बांधून आपण तिथं स्वयंपाक करू शकतो. आता हे इकडल्या साईडनं म्हणजे एक साईड आहे, म्हणजे एकांती आहे असल्या कारणानं स्वयंपाक एका ठिकाणी असलं बरं राहते. म्हणजे त्या दोन खोल्या ह्या तिथं कोणी पाहुणं येणं जाणं करते, कोणी गावातलं येते किंवा कोणी पाहुणं येते. आणि तिकडे जर स्वयंपाक खोली केली, हे जे दोन रूम आहेत त्या दोन रूमपैकी एका रूममध्ये जर स्वयंपाक खोली करतो म्हटलं आता, तर कसं आहे मग उद्या येणारा एखादा पाहुणा असला तर मग त्याले त्याची सपाटगोण होत नाही, मग त्याला झोपायला जागा कुठे राहील. तर या कारणानं आम्ही ते ठेवलंच नाही, ते ते दोन रूम वेगळ्याच ठेवल्या. आणि हे जे एक रूम आहे जे आताची बांधून घेतली इटामातीची, त्या इटामातीच्या घरात आम्ही स्वयंपाक करतो. आता हे जास्त काही वेळ थांबायचं काही काम पडत नाही. सकाळी 1-2 तास थांबलं आपलं स्वयंपाक करापुरतं, संध्याकाळी 1-2 तास थांबलं आपलं स्वयंपाक करापुरतं, बस झालं, विषय संपला. तर आता पण शेवटी स्वयंपाक खोली आहे, इथं आपल्याला रोज सकाळ संध्याकाळचं स्वयंपाक करावं लागते. तर त्या कारणानं कसं हे स्वयंपाक खोली चांगली नीटनेटकी असणं किंवा याची सोय घेणं हे आपलंच काम आहे. तर त्या कारणानं मग कसं स्वयंपाक करताना जे हाल झाले आमचे या 2-3 दिवसात, ते हाल लक्षात घेता त्या बाई दुसऱ्याच दिवशी गेल्या आणि ते तेवढा 3 मीटर घेऊन आले ते कागद. 3 मीटर कागद तेवढा पुरता त्या स्वयंपाक खोलीवर पडला. तर आता काल जे रात्री पाणी आलं तर ते स्वयंपाक खोलीत काही पडलं नाही. आज जराशी वेगळी म्हणजे आज जराशी चांगली वाटते स्वयंपाक खोली, म्हणजे वली नाही आहे. नाहीतर 2-3 दिवस फक्त चिकचिक चिकचिकच होतं पूर्ण. आता हे इथं कसं ते वर ताडपत्री तर म्हणजे तेच कागद तर टाकून झाला होता, पण खाली जो पसारा होता पहिलेच ऑलरेडी पसारा जो झाला होता तो काही आवरला नव्हता, तर तो आवरायला आता मी सुरुवात केली होती. कारण या घरात स्वयंपाक खोलीत जर तिथं ती पाणी गळत असल्या कारणानं जर तिथं ती मला भांडे ठेवा लागले होते की जेणेकरून पाणी वरचं पाणी जे टपकते ते त्या भांड्यात जमा होईल आणि जे पाणी जमा होईल ते मग बाहेर फेकून देता येते आपल्याला. या कारणानं आता कागद टाकला म्हणून आता टपक्यात पाणी टपकिण्याचा काही विषय नाही. मग त्या कारणानं मग जेवढे पसारा होता तो पसारा आता पहिले आवरायला घेतला. जे काही भांडे होते म्हणजे भांडे मग असे जे धुवून आणले होते दुपारी ते तसेच ठेवून दिले होते तिथं खाली, की मांडले नव्हते काही नाही. मग आता ते भांडे आणल्याबरोबर पहिले मांडून घेतले, बाकीचा जो एक्स्ट्राचा पसारा आहे तो आवरत बसली. आणि अजून दुसऱ्या दिवशी होती गुरुपौर्णिमा म्हणजे आखाडी, आणि आखाडीपेक्षा आमच्या बौद्ध धर्मात वर्षवासाले सुरुवात होते उद्यापासून. तर त्या कारणानं मग अगोदरल्याच दिवशी मी पुरण करत असतो, जसं की सगळ्याला माहीत आहे. दुसऱ्या दिवसाचा सण असला की मी आदल्या दिवशीच पुरण करून ठेवतो, कारण पुरण एक वेळा तयार असलं की दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करायला भारी जात नाही. आणि सण असला म्हणजे सणाच्या दिवशी 10 कामं असतात. आता आमचं कसं आहे, पहिले तर विहारात जायचं असते आम्हाला. सकाळी आपलं चहा वगैरे झाला की विहारात जायचं असते. मग विहारात गेलं की तिथं 1-1.5 घंटा सहज मोडते. अर्धा तास बाया सगळ्या जमा होतील, मग ते सगळ्या बाया मिळून वंदना घेतील, मग काही अजून गाणे म्हणतील, मग 1-1.5 तास सहज मोडते, काही विषयच नाही, 1-1.5 तास सहज मोडते. आणि विहारात गेल्याबरोबर असं नाही की आपल्याला विहारात गेल्याबरोबर वंदनाच घेतल्या जाईल. तिथं पहिले काहीतरी तयारी केली जाते, काही रांगोळी, काही झाडून, काही साफसफाई, हे सगळ्या बाया मिळून करतात. आता ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मी हे एवढंच दाखवणार होती की आमच्या स्वयंपाक खोलीचे जे हाल झाले ते कसे सुधरून काढले हेच दाखवणार होती. आता दुसऱ्या दिवसचं आता सण आहे म्हटल्यावर चालू पुरण करणं चालू होतं. आता आखाडीच्या दिवशी आमच्या इकडे ग्रंथ बसवतात. आखाडीच्या म्हणजे आता वर्षवास सुरू होते म्हणून वर्षवास उद्यापासून सुरू होणार आहे आणि वर्षवासाची सुरुवात त्या दिवसापासून ग्रंथाची सुरुवात होते. म्हणजे वर्षवास 3 महिने सॉरी, आणि ग्रंथही 3 महिने. ज्या दिवशी वर्षवासाची शेवटचा दिवस राहील त्या दिवशी ग्रंथाची समाप्ती केल्या जाते. तर त्याचीच तयारी चालू होती. अजून दुसऱ्या इकडे त्याची तयारी चालू होती. पण आम्हाला महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे किचन, आमच्या स्वयंपाक खोलीचं जरासं मेकओव्हर करणं होतं. तर तेच मेकओव्हर केलं. आणि त्याचसोबत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आता एक असंख्य अडचणी जरी येतात पण त्या अडचणीचं काही ना काही फळ म्हणजे सोल्युशनही असतेच. आता तेच आम्हाला भेटलं. 2-3 दिवसापासून ज्या अडचणीसाठी आमची धावपळ चालू होती त्या अडचणीला सध्या ताबा बसला. आता पुढेचं पुढे पाहू, आता पुढचं पुढे काय होते ते पाहू. जेव्हा घर बांधणं येईन तेव्हा मग बांधता येते. पण आताचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.